रामकृष्ण हरी. मी सुद्धा भाऊ गिरमे, सासवड. आज या ठिकाणी तुकाराम महाराज यांचा 375वा वैकुंठ गमन सोहळ्यानिमित्त या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. तरी या कार्यक्रमासाठी जवळजवळ 5000 भाविक पारायणासाठी बसणार आहे. त्याचप्रमाणे 500 टाळकरी कीर्तनासाठी उभे राहणार आहे. तसेच मृदुंग 50 वाजवणारे असतील. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी देहू येथून तुकाराम महाराजांच्या पादुका हेलिकॉप्टरनी येऊन साही तालुक्याला प्रदक्षिणा घालून सासवड येथे उतरणार आहे. त्या पादुकांची भव्य दिव्य अशी मिरवणूक काढून नंतर ज्ञानेश्वर महाराज पालखी मैदान येथे उतरून तिथं त्यांचा दर्शनासाठी लोकांना त्यांचा लाभ होणार आहे. तसेच या कार्यक्रमात जवळजवळ दररोज 20 ते 25 हजार लोकांना अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे सगळ्यांना विनंती करतो. यानंतर भोसले सर सविस्तर माहिती देतील. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनाला यावर्षी 375 वर्ष होत आहेत आणि हा योग साधून संपूर्ण महाराष्ट्रभर जगद्गुरु तुकाराम महाराजांचा वैकुंठ गमन सोहळे होत आहेत. याचंच औचित्य साधून आपल्या संत सोपानदेवांच्या समाधीने पवित्र झालेल्या या भूमीमध्ये हा सोहळा संपन्न होत आहे. आत्ताच सुधाकर भाऊ गिरमे यांनी माहिती सांगितली की हा सोहळा आपण भव्य दिव्य स्वरूपामध्ये करणार आहोत. पुरंदर तालुक्यातील सर्वात मोठा सोहळा म्हणून या सोहळ्याची नोंद होणार आहे. दररोज 5000 भाविक पारायणाला बसणार आहेत. 20 ते 25 हजार भाविकांची उपस्थिती या सोहळ्याला राहणार आहे. उपस्थित सर्व भाविकांना महाप्रसादाची सोय केलेली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातून नवे नवे महाराष्ट्राच्या बाहेरूनही या ठिकाणी पारायणाला, कीर्तन श्रवणाला भाविक उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांची कीर्तन सेवा या सोहळ्यामध्ये होणार आहे. 24 मे 2024 ते 31 मे 2024 या कालावधीमध्ये हा भव्य दिव्य हा सोहळा आपल्या सासवड नगरीमध्ये संत सोपानदेव संत माऊलींच्या पालखी तळावर हा सोहळा या ठिकाणी होत आहे. या सोहळ्याचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा, जास्तीत जास्त उपस्थिती लावावी आणि या सोहळ्याला भरभरून साथ द्यावी अशी मी सर्व महाराष्ट्रातील वारकरी बंधू भगिनींना विनंती करतो. श्री जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठ गमन सोहळा या सोहळ्याचं नियोजन पुरंदर, भोर, वेल्हा, त्याचबरोबर दौंड, बारामती, मुळशी, इंदापूर, खेड या तालुक्यातील सर्व वारकऱ्यांनी या सोहळ्याचं नियोजन केलेलं आहे. या सोहळ्यासाठी या सर्व तालुक्यातील भाविक उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर सासवड नगरपालिकेचं फार मोठं योगदान, फार मोठं सहकार्य आम्हाला मिळालेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील तमाम वारकऱ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावे आणि या सोहळ्याला सहकार्य करावं अशी मी नम्र विनंती करतो. रामकृष्ण.